नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर आपल्या सर्वांचे आवडते दिलदार मनाचा माणूस कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडवली कल्याण यांचा हिंद केसरी, भारत केसरी, बिंजोडचा बादशाहा मथुर. मथुरची एक प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत जमलेली आहे, तर ती कोणाविरुद्ध हेच मी आपल्याला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आपला मथुर आता बिंजोड मैदान गाजवायला सुरुवात केलेली आहे. कालचा पराभव जरी झाला असलं तरी नक्कीच तो कमबॅक करेल, पण मोठ्या प्रमाणात आता तर बॅनरवर शर्यत जमलेली आहे. बॅनर तुम्ही हा बघू शकताय. प्रेक्षणीय लढत, डोळ्यांस पारणं फेडणारी लढत. वार रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत होणार आहे. शर्यत कोणत्याही कारणानं कॅन्सल होणार नाही. फाटी आहे उसाटणला. तर ही शर्यत कोणाविरुद्ध जमलेली आहे? पब्लिक किंग बटर विरुद्ध. तर भावांनो, जय हनुमान प्रसन्न स्वर्गीय भरत शेठ बाळाराम गोवारी यांचा पब्लिक किंग बटर विरुद्ध कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर अशी प्रेक्षणीय लढत 2 नोव्हेंबर भाटी उसाटण येथे ही शर्यत जमलेली आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकता पूर्णपणे. तर भावांनो, शर्यत मोठीच असणार आहे. बॅनरवर शर्यत म्हणजे मोठीच शर्यत. मथुर विरुद्ध बटर अशी लढत आपल्याला वार रविवार 2 नोव्हेंबरची आणि मथुरची घरचीच फाटी, होम ग्राउंड मौजे उसाटणीला लढत होणार आहे. तर कशी वाटली अपडेट मित्रांनो? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.